नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी आहे Nita आणि आज आपण बचतीविषयी बोलणार आहोत. बचत करणं आणि पैसा वाढवणं याविषयी बोलणार आहोत. तीन वा जर आपल्याला जमले, वाचवा, वाढवा आणि वाटा. म्हणजे पैसे योग्य पद्धतीने बचत करा, नंतर त्याची वाढ करा आणि योग्य पद्धतीने त्याचं वाटप करणे. अशा पद्धतीने कार्य केलं तर तीन वा जमले तर आपण पैशाच्या दृष्टिकोनातून सक्सेस झालो असं म्हणता येईल. आणि दैनंदिन जीवनात आपण ट्रॅव्हलिंग करतो, वेगवेगळ्या स्थळांना भेटी देतो, पैसे वाढवण्याचा आणि वेगवेगळ्या लोकांना भेटतो. अशा पद्धतीने आपण कार्य करणं गरजेचं आहे, जेणेकरून पैशाची वाढ करण्यामध्ये आपल्याला उपयोग होईल. पुस्तकं वाचणे, व्यायाम करणे, तसंच नवीन नवीन लोकांना च्या संपर्कात राहणं. जर जुन्या लोकांना वाईट संगती असाल तर त्या वाईट संगती सोडून देणं, असे कार्य ही करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुस्तक वाचल्याने तुम्हाला आर्थिक नियोजन करण्यासाठी आणि तुम्हाला नवीन आयडिया मिळण्यासाठी उपयोगी होईल. नवीन लोकांना भेटणं हे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ करण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल. तसंच ट्रॅव्हलिंग करणं, नवीन स्थळांना भेटी देणं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन स्कोप कुठं आहे हे तुमच्या लक्षात येईल. तसंच व्यायाम करणं म्हणजे तुम्ही जर बचत करीत असाल तर एका झटक्यात तुमचं दुखणं आलं तर त्याच्यामध्ये तुमचे ते पैसे तो खर्च होतात. म्हणून व्यायाम करणं, तुमचं शरीर काटक बनवणं गरजेचं आहे. त्यामुळं व्यायाम हा तुमच्या तुम्हाला गरजेचाच आहे, जेणेकरून तुम्ही तंदुरुस्त राहून, फिट राहून तुमचं पैशाचं योग्य पद्धतीने आणि शरीराची योग्य पद्धतीने काळजी घ्याल. त्यासाठी हे गरजेचंच आहे. त्याच पद्धतीने तुम्ही आरोग्य विमा काढणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून दुखणं आलंच तर त्यामध्ये तुम्हाला विम्याचं संरक्षण हे भेटणार आहे. टर्म इन्शुरन्स आणि.
काढणं गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमी प्रीमियममध्ये भरपूर कव्हर मिळतं. त्यामुळं टर्म इन्शुरन्स काढावा. त्याचे बरेच फायदे आहेत. तुम्हाला कमी पैशामध्ये विमा पाहिजेल असेल तर ह्याच्यामध्ये तो मिळतो आणि तुम्हाला आरोग्याचं संरक्षण देखील मिळतं. आणि लाईफ के बाद लाईफ के साथ आणि लाईफ के बाद भी तुमच्या परिवाराला त्यामध्ये पैसे मिळतात. अशा पद्धतीने टर्म इन्शुरन्स असतो. तर तुम्हाला विविध माहिती ही कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवावं आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहतात आहात ते देखील कमेंट करून कळवावं. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद. नमस्कार. Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्रीमंत होण्यासाठी नवीन गोष्टी शिका, नवीन लोकांना भेटा, जेणेकरून त्यांचा तुम्हाला बिझनेसमध्ये त्यांच्या तुमच्या व्यापार वाढवण्यामध्ये उपयोग होईल. जुने लोक जर तुम्हाला काहीतरी त्यांच्याकडून शिकता येत नसेल तर नवीन लोकांकडे शिक्षण घ्या. गरज असेल तर संगत बदला, जर वाईट संगतीत असाल तर. आणि ह्या पाच गोष्टी तुम्हाला करायलाच पाहिजे नवीन, जेणेकरून वेळ तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेस त्याचा सदुपयोग कसा करायचा, पैशाचा सदुपयोग कसा करायचा. टाईम is मनी, वेळ म्हणजेच पैसा आहे. नवीन नवीन लोकांना भेटा, नवीन गोष्टी शिका, नवीन ठिकाणांना भेटी द्या, वाचन करा. तसेच आणि तुमच्या वेळेचा उपयोग हा पुस्तके वाचण्यासाठी नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्यामधून नवीन नवीन गोष्टी शिकता येतील. बरेचसे श्रीमंत लोकही पुस्तकांमधून त्यांनी माहिती मिळवून बिझनेसविषयी त्यांना नवीन आयडिया सुचत गेल्या आणि ते श्रीमंत होत गेले. त्यामुळं पुस्तक वाचणं ही काळाची गरज आहे. ती बी तुमच्या व्यवसायाच्या संदर्भात किंवा तुमच्या आवडीच्या संदर्भात नवनवीन पुस्तकं वाचा, जेणेकरून तुमच्या वेळेचा सदुपयोग होईल आणि नवीन काहीतरी शिकण्यासाठी वेळेचा आणि पैशाचा वापर करा. ते मध्ये इन्व्हेस्ट केलेले पैसे तुमचे कधी पण वसूल होतात. जेणेकरून तुमचे जो बिझनेस असेल त्या संदर्भात किंवा तुमची काय आवड असेल त्या संदर्भात काहीतरी शिकण्याचा नक्की प्रयत्न करत जा, जेणेकरून तुम्ही नवीन गोष्टी शिकून त्याचं तुमच्या जीवनात आत्मसात करून तुम्हाला त्याच्यातून मानसिक समाधान आणि पैसे दोन्ही पण मिळतील, जेणेकरून तुमचं मनोरंजन देखील होईल आणि तुम्हाला त्यामधून चार पैसे देखील मिळतील. असे बिझनेस करणं आणि अशा गोष्टींसाठी वेळ देणं हे नक्की तुम्ही प्रेफर करा, जेणेकरून तुमचा वेळेचा आणि पैशाचा आणि तुमच्या बुद्धीचा सदुपयोग होऊन त्यामध्ये योग्य कारणी लागून तुम्हाला त्यामधून चार रुपये देखील मिळतील आणि तुमचे मनोरंजन देखील होईल, तुमचा वेळ देखील चांगला जाईल, जेणेकरून वेळेतून वेळ चांगला वेळ येण्यास तुम्हाला मदत होईल, जेणेकरून तुम्हाला तुमचे भवितव्य आणि वर्तमान हे दोन्ही सुधारता येईल, जेणेकरून तुमचा भूतकाळ हा चांगला होईल, जेणेकरून वर्तमानात तुम्ही जे चांगलं आयुष्य जगत आहात त्याच्या चांगल्या आठवणी ह्या भविष्यकाळात भूतकाळात ह्या राहतील. भविष्यकाळात देखील तुमचा चांगला घडवण्यास उपयोगी ठरेल अशा गोष्टी शिकून घ्या आणि तुमचे भवितव्य चांगले घडवा, जेणेकरून अकबर आणि बिरबलाची एक गोष्ट तुम्हाला सांगते. मूळचंच हुशार असणं खूप खूप गरजेचं आहे. राणीच्या भावाला वजीर करावा अशी राणीची खूप इच्छा होती, पण बिरबल हा वजीर होता. तर राजा म्हटला, आज परीक्षा घेऊ. मालाच्या गाड्या चाललेल्या असतात, तर त्याला सांग, विचारायला सांगायला सांग म्हणे. ते व्यापारी असतात, तर तो त्याला पाठवतात. तर तो जाऊन विचारून येतो की तुमचं कुठं चाललात तुम्ही, आणि परत माघारी येतो. परत तो म्हणतो की तुमच्याकडं काय त्यांच्याकडं काय विकायला आहे ते परत विचारायला जातो, त्यांच्याकडं काय विकायला आहे. अशा पद्धतीने चार पाच चकरा तो मारतो, पण त्याला त्या चकरांमधून काही बेनिफिट होत नाही. तर बिरबलाला पाठवतो राजा. तर बिरबल पहिल्याच झटक्यामध्ये ते कुठून आलेत, कुठं चाललेत, कशाचा व्यापार करतायत आणि आपल्या राज्यात त्यांचा माल घेऊन देखील येतो की इतका स्वस्त माल आपल्याला कुठंच मिळणार नाही म्हणून सौदा देखील करतो. राणी देखील ही घटना पाहून शर्मेने मान झुकवते आणि बिरबलच कसा आपल्या राज्यासाठी योग्य आहे हे त्यावरून निदर्शनास येतं. आपली सतसत विवेक बुद्धी देखील कामाला उपयोगी आणणं हे गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करावा. सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह, अशाच इंटरेस्टिंग विषयासह, अशाच एका चांगल्या गोष्टीसह. धन्यवाद.